शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे झायडेक्स कंपनीचं मित्रांनो झायटोनिक एन पी आर म्हणून आहे. हे एन पी के नत्रस्फुरद आणि पालाशचं बॅक्टेरिया आहेत मित्रांनो. हे आम्ही कसं सोडतो हे तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, हे असं पावडर आहे. हे पहिल्यांदा असं मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो. मित्रांनो त्यानंतर हे मायक्रोरायझा आहे, झायडेक्स कंपनीचं मायक्रोरायझा आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या मित्रांनो. इथं आमच्या इथं हे अवेलेबल झालं म्हणून हे आपण वापरत आहोत. संपत आलेलं आहे. हे मागच्या वर्षी आणलं होतं मित्रांनो मी. हे शांत जागेला सावलीमध्ये ठेवायचं आहे मित्रांनो. हे बॅक्टेरिया आहेत, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मित्रांनो दोन किलो गूळ टाकायचा आहे आणि एक चार पाच दिवस थांबलात की मित्रांनो अतिशय छान तयार होतं. हे मल्टिपल होतात. गूळ टाकल्यामुळे मुळं मित्रांनो यामध्ये भयानक अशी वाढ होते, अब्जाधीश जीवाणू तयार होतात आणि ड्रीपमधून आम्ही हे सोडून देतो. ड्रीपमधून आम्ही खते कशी देतो मित्रांनो हे तुम्हाला थोडं सांगणार आहे मी. हे पहा, आता यामध्ये पाणी चालू करतो. हे पहा मित्रांनो, हे आपल्या टॉकीची पाईप आहे. हा बॉल चालू केलेला आहे. तिथून हे पहा, हे पाणी हे आउटलेट आहे मोटरचा. मोटर इथून पाणी फेकतं, त्यामुळे हा कॉक्स आपण चालू केला की मित्रांनो या पाईपमधून पाणी असं टॉकीमध्ये येतं.
हे मी स्वतः जोडलेलं आहे मित्रांनो, हे पहा. आणि हा जो आहे हा बॉलवॉल हा इनलेट आहे, विहिरीमधून हे पाणी ओढत आहे. ही सेक्शनची पाईप आहे, ही विहिरीमधून असं ओढत आहे पाणी. आणि हा बॉलवॉल चालू केला, तो बंद केला आणि की या टॉकीमधून पाणी ओढायला चालू करतो मित्रांनो. हे साधं जुगाड आहे, तुम्हीही घरी बनवू शकता. तुम्हाला परत दाखवतो मी. हे पहा, पाणी वाढत आहे. तुम्हाला आणखीन थोडं समजावून सांगतो मी. हे पहा, हे कसं केलेलं आहे बघा. दोन टॉक्या आपण जोडलेल्या आहेत पाण्याच्या. आपण तीन चार सुद्धा जोडू शकतो. ती एक टॉकी तीन जोडल्या होत्या मी, एक जरा पाहिजे होती म्हणून ती आपण ह्याच्यावर नेली होती, त्या पंप भरण्यासाठी नेलेली आहे मित्रांनो. हे पहा, ही आता ह्यामध्ये पाणी जात आहे. हा बॉलवॉल चालू आहे. हे पहा, हा बॉलवॉल चालू आहे. तुमच्या लक्षात येते का बघा. हा बॉलवॉल आपण चालू केला मित्रांनो की या टॉकीमधील पाणी त्यामधनं ओढायला चालू करतं हे, आणि हा बॉलवॉल बंद करायचा. मग आता हे तुम्हाला दाखवतो मी. आता हे बॉलवॉल आपण चालू केलेला आहे, हा बंद करतो. ही टॉकी रिकामी आहे. हे पहा, पाणी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आम्ही फॉस्फरिक ॲसिड सोडणार आहे आज, ते तुम्हाला दाखवतो. हे चार किलोचं आहे मित्रांनो. एकरी दोन ते तीन किलो आपण सोडू शकतो. आमचं ते दीड एकराचा प्लॉट आहे, त्यामुळे आपण चार किलो सोडत आहे. हे ॲसिड आहे मित्रांनो, त्यामुळे जपून वापर करा.
मित्रांनो, फॉस्फरिक ॲसिड आमचं ठिबक थोडं जुनं झालेलं आहे, कुठेतरी ब्लॉकेज आहेत, त्यामुळं फॉस्फरिक ॲसिड सोडलेलं चांगलं मित्रांनो. आणि त्या फॉस्फरिक ॲसिडचा मित्रांनो फायदा पण आहे मित्रांनो जमिनीला. फॉस्फरसची उपलब्धता, जे बारा एकसष्टमधले स्फुरद जे आहे त्या स्फुरदची उपलब्धता करून देते मित्रांनो हे फॉस्फरिक ॲसिड. आता फक्त तुम्हाला मी डेमो म्हणून दाखवतो. हे फुल भरल्यानंतर मी चालू करणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको म्हणून मी तुम्हाला चालू करून दाखवणार आहे. हे बघा, आता ह्यामध्ये पाणी येत आहे. हे पहा, हा बॉलवॉल आपल्याला बंद करायचा आहे आणि हा बॉलवॉल चालू करायचा आहे. हे पहा, हा बॉलवॉल चालू केला, इनलेट चालू झालेला आहे मित्रांनो. हे पहा, या टॉकीमध्ये आता यायचं पाणी बंद झालेलं आहे, फॉस्फरिक ॲसिड ओढायला चालू केलेलं आहे ते. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे चोवीस चोवीस झिरो सुद्धा मित्रांनो असंच करायचं आहे. यामध्ये चोवीस चोवीस टाकायचं आहे, पाणी भरायचं आहे त्यातनं, आणि तो वरचा व्हॉल चालू केला की पाणी भरायला चालू होते, खालचा व्हॉल चालू केला की मित्रांनो पाणी वडायला चालू करते. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.